चला मित्रांनो, आज आहे ना जोडीदाराला घेऊन आलोय आपल्या पक्षी आणि प्राण्यांना पाणी घालायला. तर चला मित्रांनो, पाहू आज आम्ही या तिन्ही ठिकाणी पाणी टाकणार होतं आणि पाहू काय काय भेटत आहे आज या ठिकाणी पाणी टाकल्यावरती काय काय बघायला भेटत आहे. तर माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आम्ही तिन्ही पण जागेवरती पाणी घालणार आहेत आज.
काय वाटत नाही.
अं, जोडीदाराला घेऊन आलोय,
नाही नाही वाट रुळली अजून, कारण गवत आहे ना त्याच्यामुळे रुळत नाही.
रोळ
मग कुठे पाऊल टाकी ते माणूस नाही का, एकच वाट एकच वाटणं गेलं ना मग ती वाट रुळते बरोबर.
नाही नाही रोळावली काय. एकदा गेला का दुसऱ्या ना नाही होत. बरोबर एकदा पाऊल पडलं ना का मग डबल जाताना परत तेच वाटत नाही गेलो का गाडी वाटर होती बरोबर.
हम्म हम्म हम्म. हा सार सारखे सारखे तेच वाटणार ना. ते मग हे पाणी लय जर टाकलं होतं हे लांब असल्यामुळे ना
मग याच्यात टाकलंच नाही पाणी.
नदीच्या तर आता ना टाकला बरोबर लय दिवस टाकलेला
हां तरी
तरी बरं दिवस झालं रे.
म्हणजे सरायला
हा लय दिवस टाकलेला, हे लांबच मोकार आहे त्याच्यामुळे ना.
इथं आयला मस्त आहे रे.
हे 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 भरपूर खोले ह्या मस्त याच्यातले पाणी मात आहे.
ते यातून हिंडून गेले. हां हो माग इथं हिंडून गेले हे.
हा हा पाणी नसेल मग फिरून गेली. हे एकदम बकमी पण हा है ना, आणि समान ह्या एकदम भारी ह्या.
हम्म आणि समान आहे. अरे खालून पार घातली मोर केला ना तरी हे निघल.
हा डायरेक्ट डवरचा डवरच निघेल ना. घे घे टाकून चल दे ओतून.
हां हे होतो
हा ओत टाक ओतून सगळा. भरपूर पाणी मग याच्यात भरपूर साठत आहे.
प्या.
हा ना. नंतर ना बघ आता इथं सुद्धा आहे ना नुसती गर्दी आंघोळ करायला.
पण हे जरा हे आहे नीट आहे
हा थोडासा खोलला असा, पण पाणी भरपूर मात आहे चांगला.
खोल झाला. हां
इथं नाही सवय शिटीची, तिकडे शिटी मारली का लगेच इथं. मित्रांनो हा दोन नंबरचा डावर आहे आपला.
आणि आम्हाला ना पुरा सव्वा एक तास लागला इथपर्यंत येते आता त्या डवऱ्यापासून इकडं. आता अजून एक आहे ना, त्याला कंप्लीट पाऊण तास लागणार आहे जायला, एवढं लांब आहे. आता इथं दोन नंबरचे हा अजून आता तिसऱ्या ठिक नंबरच्या याच्यावर आपलं डवरीवर जायचे आता. बघा बघा किती भारी पाणी, एक नंबर असा स्वच्छ पाणी आहे बघा. वरचा आकाश आणि झाडं सुद्धा दिसते, एवढं निवळ पाणी एकदम भारी. भरपूर पाणी वसारलं याच्यामध्ये आता आपलं. चला आता तीन नंबरच्या डवऱ्याकडे जाऊ आपण मित्रांनो, चला. साबर घेऊन गेला तोंडात वाटते तो. इथे नाही, इथे त्याची टाकला होता त्या इथेच ना डुकरा पिली होती एक दिवस पाणी लटाने पार ह्या ह्या उकडून इकून हे पार उकडून काढलंय. हा ओला होता ना, आणि त्या ओल्यामुळे त्याने ना त्या तिच्या बोंब्यानं पार उकडून टाकला होता. हे बघ, हे हे दबलेत ना, हे बघ काय ह्या ह्या त्यानं पार उकडून काढले का. हे इकून ओला होता ना, इकून इकून पार इकून पार हे केलं त्यानं.
पाला घेऊ का झटकाय? अरे पाला देऊ झटकाय का नको?
देत काय त्या याच्यावानी नाही, हा एक नंबरचा नाही का, त्याच्या असं कडेना दगडी असते ना, म्हणजे आपली मा बाहेरची माती
हा तो हात पुरेल, तू उंच आहे, मला हात पुरत.
होतो का?
हा होतो होता आता.
मी काय कर देईल का नाही? त्याच्या कुठं मागला रे?